जय संघर्ष ग्रुपच्या 8व्या वर्धापन दिनानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना वाहतुकीचे नियम माहिती व मार्गदर्शन करून साजरा. 20 जानेवारी सोमवार 2025 रोजी जय संघर्ष वाहन चालक सामाजिक संस्थेच्या 8व्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून महाराष्ट्रासह संपूर्ण भारतात देशातील अपघाताची मालिका पाहता अपघात कमी करण्यासाठी विद्यार्थ्यांना वाहतुकीचे नियम माहिती व्हावे म्हणून व अपघात होऊच नये व लोक मृत्युमुखी पडू नये व जखमी होऊ नये म्हणून जय संघर्ष ग्रुप तर्फे वाहतुकीचे नियम संदर्भात कार्यक्रम घेण्यात आला. जय संघर्ष ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष श्री संजय हाळनोर सर हे ते छत्रपती संभाजीनगर येथील आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली देशभर जय संघर्ष ग्रुपचे काम चालते. रस्त्यातील बंद पडलेल्या वाहनांना मदत करणे, अपघात समयी मदत करणे, वाहन चालक मालक यांच्या न्याय व हक्कासाठी लढा देते व वाहन चालक चालक यांच्याकडून नेहमी सामाजिक कार्य करत असते म्हणून संघटनेला 25 पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. जय संघर्ष ग्रुपचे महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष श्री प्रवीणभाऊ वाघ यांच्या संकल्पना अशी आहे की येणाऱ्या भावी पिढीला वाहतुकीच्या नियमांचे माहिती व्हावी व अपघात होऊ नये, भारत देश अपघात मुक्त व्हावा, विद्यार्थ्यांना वाहतुकीचे नियम माहिती व्हावी यासाठी सोयगाव तालुक्यातील सुशील मुरली माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वनगाव येथे थेट विद्यार्थ्यांना वाहतुकीचे नियमांचे फलक देऊन नियमांची माहिती दिली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर PM Patil साहेब, प्रमुख पाहुणे तालुका शिक्षण विस्तार अधिकारी बनोटी बीट श्री सचिन पाटील सर. कार्यक्रमाचे उद्घाटन बनोटी आउटपोस्टचे PSI Shri Razzaq Hussain Shaikh साहेब व त्यांचे सहकारी श्री राजू बर्डे जमादार, शाळेचे मुख्याध्यापक श्री V.A. परदेशी सर कार्यक्रमाला उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी जय संघर्ष ग्रुपच्या आगळ्या वेगळ्या संकल्पनेचे व वाहन चालक मालक यांचे मदतीचे कार्याचे कौतुक केले. विद्यार्थ्यांना वाहतुकीचे नियमांची माहिती दिली व रस्त्यावर वाहन चालताना वाहतुकीच्या नियमांचे पालन करा व भारत देश अपघात मुक्त करण्यासाठी वाहतुकीचे व नियमअटीचे जय संघर्ष ग्रुपतर्फे फलक देण्यात आले, त्याचा अभ्यास करा व अपघात टाळा असे सांगितले. मोठ्या प्रमाणात विद्यार्थी विद्यार्थिनी व पालक उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन श्री प्रवीण वाघ महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष स्कूल बस सोयगाव तालुका अध्यक्ष मल्लूसिंग राठोड, जय संघर्ष ग्रुपचे पदाधिकारी सुदाम चव्हाण, संजय देसले, लक्ष्मण पवार, मयूर पाटील, भैया पाटील, भैया निकम, संजय पाटील, सुरेश निकम, प्रकाश खळतकर, संजय पाटील, सुरेश खळतकर, संजय पाटील, भैयाभाऊ निकम, शेख शाकीर, समाधान कुंभारकर पाटील उपस्थित होते. व यावेळी सर्व जय संघर्ष ग्रुपच्या सर्व सदस्य पदाधिकारी सत्कार करण्यात आला.
व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन SS Desale sir यांनी केले व कार्यक्रमाचे आभार KM Sable sir यांनी मानले. शाळेचे मुख्याध्यापक परदेशी सर यांनी विनंती केली की असा कार्यक्रम इतर शाळेतही घ्या. PS Sonawane, MP Patil, PS Malpure, SS Chavan, SL Gangurde, VR Mangat, Ekram Patil, शिपाई कार्तिक जाधव, निलेश बारेला, जितेंद्र सोनवणे.
मानसी पाटील, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी प्रयत्न केले व सहभाग नोंदविला.
होत जीवा भावाचं नात हे सदाच टिकून राहत, होत जीवा भावाचं नात हे सदाच टिकून राहत.